इलेक्शनला आम्ही पण तुम्हाला मताच्या रूपाने देऊ. आम्ही पद, माझं पद बघणार नाही, एक लायक माणूस म्हणजे हॅट्रिक झाल्याशिवाय आता कोण थांबू शकत नाही या माणसाला. ऍडव्हान्स मध्ये हॅट्रिकची शुभेच्छा.
आमदार अमित साटम यांनी केला श्री महालक्ष्मी देवी मंदिराचा जीर्णोद्धार. श्री विठ्ठलिंग महाराज यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शाखा प्रमुख यल्लाप्पा कुशाळकर यांनी आमदार अमित साटम यांना दिल्या हॅट्रिकसाठी शुभेच्छा. अंधेरी पश्चिम विधानसभा आमदार अमित साटम यांच्या प्रयत्नांमुळे पुरातन श्री महालक्ष्मी देवी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री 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 सद्गुरू विठ्ठलिंग महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी श्री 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 सद्गुरू विठ्ठलिंग महाराज यांनी आमदार अमित साटम यांचा सत्कार केला. तर आमदार अमित साटम यांच्या कामाचं कौतुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शाखा प्रमुख यल्लाप्पा कुशाळकर यांनी आमदार अमित साटम यांच्या कामाचं कौतुक करत त्यांना विधानसभा निवडणुकीत हॅट्रिक करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर आमदार अमित साटम यांनी स्थानिक नागरिक यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची संधी दिली, पुण्य कमवण्याची संधी दिली, त्यासाठी त्यांचे आभार मानलेत. पाहुयात काय म्हणाले माजी शाखा प्रमुख यल्लाप्पा कुशाळकर व अंधेरी पश्चिम विधानसभा आमदार अमित साटम.
लवकर व्हावं, परंतु होत नव्हता, तर हे योग येणार होता. जसं रामलल्लाची 500 वर्षानंतर तो योग लागला, तो मला वाटतं 45-50 वर्षानंतर हा योग पिंपरी या मंदिराला लागलाय. खरोखर आम्ही सगळे आज भाग्यवंत, थोडं पुण्य कमवल्यासारखं आहे विठ्ठलिंग महाराज आणि त्याचं पूर्ण श्रेय या माणसाचा. म्हणजे हॅट्रिक झाल्याशिवाय आता कोण थांबू शकत नाही या माणसाला. सांगतोय नेवरेकर साहेब, ही आज पुरातन, ही पुरातन देवी त्यानंतर पुरातन देवीचा अजूनही या मुंबईला वारसा लागलेला, या गिलबटीला वारसा लागलेला.
गावदेवी.
गिलबटीला 5 कोटीचा परत फंड या माणसाने परवा टेंडर ओपन झालं, मी तिथे होतो. खरोखर त्या माणसाचं एवढं कार्य आहे ना, या कार्याला मला वाटतं आपण कमी पडू शब्दाने आणि ते स्वतः कामाच्या रूपातून देतोय तो माणूस. आणि आपण येणाऱ्या ह्या इलेक्शनला आम्ही पण तुम्हाला मताच्या रूपाने देऊ. आम्ही पद, माझं पद बघणार नाही, एक लायक माणूस.
आम्ही या विभागात गावदेवी मंदिराकडे नाही, ह्या परिसरामध्ये अद्याप कुठच्याही आमदाराने काम केलेलं आम्हाला माहिती नाही.
बरोबर आहे साहेब.
आणि असं भरघोस काम साटम साहेबांनी केलेलं आहे. गावदेवीचा कायापालट केलेला आहे, महालक्ष्मीचा कायापालट केलेला आहे आणि संतोषी मातेच्या मंदिराचा कायापालट केला आहे. अशी सगळी आणि गावदेवीचं सभागृहाचं काम केलेलं
आज दुर्दशा.
शर्करा योग पण मला वाटतं कमी पडेल एवढा गोडवा आज अमित साटमनी हा जो तयार केला ह्या गिलबर्ट मध्ये त्यांच्या विभागात. खरोखर म्हणजे हा माणूस तुम्हाला माहिती आहे कुठल्या क्षणाला काय असेल मला माहिती नाही, परंतु यांनी प्रामाणिकपणाने बोललेलं आहे आणि त्यांचा आशीर्वाद, हा आशीर्वाद आज अमित साटम साहेबांच्या या कामाच्या रूपातून त्यांनी मिळवलेला आहे. तर मला वाटतं आता येणारा हा मग कुठल्याही माझ्याही पक्षाचा असला तर तो कमी पडेल मला वाटतं. आणि असा आशीर्वाद आज तुम्ही मिळवलेला आहे. एका बाजूला यल्ललिंग
गणपती बाप्पा!
धनगरवाडामध्ये मला वाटतं आता या वेळेला मला वाटत नाही कुठे मी जरी गेलो तर मला आता ऐकणार नाही हे लोक, कारण मी गेलो तर 50 टक्क्याचा भरोसा मी ठेवतो, कारण माझं काम आहे, माझं लेवल नाही, नाही, मला स्वतःला हवा आहे असा आमदार पाहिजे की जो तिथे जातपात बघत नाही. अहो, त्यांनी मस्जिदाचं पण काम केलं, मदरसेचे काम करतो हा माणूस, चर्चचे काम. माझ्या इथे एकच मॅथोडिस्ट चर्च होता ह्या धनगरवाड्यामध्ये, त्याच्याही त्यांनी कायापलट केलं. मी तो स्वतः फादर बोलत होता, साहब अरे मैं बोला नहीं, काम करने वाले के पीछे रहना चाहिए. आणि तुम्हाला शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये, हॅट्रिकची शुभेच्छा.
सर, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी मंदिराच्या उद्घाटनासाठी आला आहात, कशा प्रकारचे या ठिकाणी आपलं भावना काय?
या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची संधी या ठिकाणी इकडच्या रहिवाशांनी, इकडच्या ट्रस्टनी, या सर्वांनी दिली. खूप सुंदर इथे मंदिर तयार झालेलं आहे आणि गावदेवी डोंगरावरती असणाऱ्या गावदेवी मातेच्या मंदिराचा एक अंश म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे जो व्यक्ती वर चढून जाऊ शकत नाही मातेच्या दर्शनाकरता, तो या मंदिरामध्ये येऊन या गावदेवी मातेचं दर्शन करत असतो. त्यामुळे त्या मोठ्या मंदिराचा एक अंश म्हणून हे मंदिर आहे. या ठिकाणी स्वयंभू महालक्ष्मी माताही आहे. त्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य समजतो. थोडंसं पुण्य कमावण्याची संधी इकडच्या रहिवाशांनी मला दिली, त्यासाठी त्यांचे मी अत्यंत मनापासून आभार प्रकट करतो.
सर, या ठिकाणी अंधेरी पश्चिम आपल्या माध्यमातून 67पेक्षा जास्त गार्डनाचं उद्घाटन झालं, तर किती एकूण मंदिराचं उद्घाटन आपण करतो?
असं मंदिराचं काम हे धर्माचं काम असतं, समाजाचं काम असतं, त्यामुळे ते काही मी मोजत नाही. परंतु 30-35च्या वरती तरी मंदिराचा जीर्णोद्धार हा गेल्या 10 वर्षांमध्ये या ठिकाणी या जनतेच्या माध्यमातून झालेला आहे.
या ठिकाणी विरोधक जे आहेत शिवसेनेचे, म्हणजे आपले कट्टर विरोधक जे आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या कामाचं कौतुक केलं. त्यांच्या कौतुकाकडे कसं बघता?
नाही, त्यांनी फार मोठ्या मनानं या ठिकाणी खरा कामात कामाला ज्याला एक रेकग्निशन ज्याला म्हणतात ते रेकग्निशन दिलं पाहिजे आणि जे खरं आहे, खरं जे काम झालेलं आहे किंवा जे केलेलं आहे त्याची वाच्यता त्यांनी या ठिकाणी केली. त्यासाठी मी त्यांचेही अत्यंत मनापासनं आभार प्रकट करतो. त्यांनी फार मोठ्या मनाने कुठलंही राजकारण मध्ये न आणता, राजकीय सर्व कपडे विसरून, आपले स्वतःचे राजकीय अभिनिवेश विसरून, आपल्या स्वतःचे राजकीय पक्ष आणि त्यांचे काय मत आहेत हे सर्व बाजूला ठेवून त्यांनी खरं काम आणि खरं काम करणाऱ्या व्यक्ती याची प्रशंसा केली. त्यासाठी त्यांचे अत्यंत मनापासून मी आभार प्रकट करतो.